प्रेम आहे किंवा मनुष्याचं अत्यंत कल्याण आहे. पण आज त्या ठिकाणी सगळी आळंदीची सभा जी आहे ती कठोर झाली. विठ्ठल पंतांनी पाहिलं आपल्या मुलांचं कल्याण होतंय, मुलांना जर धर्मात घेत घेतील असे लोक तर आपण आपल्या मुलांच्या करता आपला देहत्याग करायला तयार आहोत. दृढ संकल्प केला. त्रिवेणी संगमी घालीन करवती गेला पूर्वस्थिती वितरागे. दारापुत्र ग्रह त्यजुनी निघाला नमस्कार केला द्विजवृंदा. त्यांना वाईट म्हटलं नाही, सगळ्या द्विजांना नमस्कार केला. तुम्ही के दिलेला निर्णय मला मान्य आहे आणि निश्चय केलाय की आता आपण प्रायश्चित्त घ्यायचं. त्या ठिकाणी आळंदीवरून गेले का आपेगावून गेले मतं आहेत, पण जात असताना सगळ्यांना समजून गेले. काही संतांनी असं वर्णन केलंय, जायचा निर्णय दोघांचा झाला, आपल्या मुलांच्या सुखाकरता आपण देहात प्रायश्चित्त घ्यायचं. विठ्ठलपंतांनी कठोरपणे निर्णय घेतला, परंतु आईसाहेबांना सुद्धा पतिव्रत असल्यामुळे मागं जाणं भागच होतं. पतीची या मता रात्रीच्या वेळेस सगळ्या मुलांना उठवलंय किंवा रा झोपताना काही गोष्टी निघायच्या त्याच्यामध्ये सांगायला सुरुवात केली, निर्वानिरव करायला सुरुवात केली. निवृत्ती, आपल्याला एकटंसुद्धा राहता आलं पाहिजे. आम्ही तर आहोत, पण काय माणसाच्या जन्माचं काही सांगता येत नाही. निवृत्ती, कदाचित आम्ही नसलो तर माझ्या मुक्तीला काही कमी पडू देऊ नकोस. लहान आहे ती, सोपानाला काही बोलायची सवय नाही, सोपान काही सांगणार नाही. निवृत्ती लक्ष दे बरं. सगळ्यांची समजूत घातलेली आहे. निव मुक्ताबाईला सांगितलं कोणाला फटकळपणे काय बोलू नकोस बरं. आणि त्या ठिकाणी रात्रीचेच एक दिवशी निघून हे त्रिवेणी संगमाकडे दोघे गेले. काहींचं मत इंद्रायणीचं सुद्धा आहे. आमचे गुरुवर्य सांगत असतात, कुठं झाला याला महत्त्व नाही. तुकाराम महाराजांना साक्षात्कार भंडारे डोंगरावर झाला का ओतूरला झाला, झाला एवढं खरं, ते महत्त्वाचं आहे. आणि त्या ठिकाणी ही सगळी मंडळी त्यांनी आज धर्माकरता म्हणा, आपल्या जीवनामध्ये शास्त्र किती महत्त्वाचं आहे. शास्त्रिक निष्ठा ज्याला म्हणतात, शास्त्र म्हणेल ते सांडावे.
हा राज्यही तृण मानावे, विषय विरू असं म्हटलंय. शास्त्र म्हटलं जर विष घ्या तर ते विरुद्ध मानू नका. शास्त्र म्हणलं जर राज्य सोडा सोडा. शास्त्रैकनिष्ठा, जशी शंकराचार्यांची शास्त्रैकनिष्ठा होती, ते म्हटले शास्त्राने जर सांगितलं की अग्नी शीतल आहे तर ते मी तेही मान्य करील, पण शास्त्र असं चुकीचं कधीच सांगणार नाही. त्या ठिकाणी त्यांनी आपला देह समर्पित केला. तुका म्हणे एका मरणेची सरे,
तुका म्हणे मरण्याची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे, उत्तमची उरे कीर्ती मागे, उत्तमची उरे कीर्ती मागे, कीर्ती मागे, उत्तमची उरे कीर्ती मागे, उत्तमची उरे कीर्ती मागे, उत्तमची उत्तमाची उत्तमाची उरे कीर्ती मागे. आ आ आ आ आ उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तम
कीर्ती माईके.
दुःखाची
विठ्ठलपंत हे ब्रह्मज्ञानी होते, भगवंताचे भक्त होते, त्यामुळे देहाची आसक्ती त्यांना कधीच नव्हती. मरणा आईलीकडे मज मिळून गेले पुढे, मरणे आणि किकडे जातील केवी.
माझं ते मरणे अलीकडे जात
मरायच्या अगोदर, देहत्यागाच्या अगोदरच कधीच देहाची आसक्ती सुटलेली आहे. आता देह राहू अथवा जावो, आम्ही ते केवळ वस्तूची आहो.
वस्तूची आहो.
दोरी सर्पत्व वावो दोराची कडून. म्हणून त्यांच्याबद्दल शोक करण्याचं काही कारण नाही.
झाला सकाळी सकाळी सगळ्यांना शोक थोडासा, काही शेवटी एक व्यवहार आहे. पारमार्थिक दृष्टीने जरी शोक करण्यासारखं नसलं तरी सुद्धा आता अवतार धारण केलेला आहे आणि म्हणून मनुष्य रूपाने अवतार असल्यामुळे मनुष्यासारख्याच यांच्या लीला सुरू आहेत. वडील गेले, आई गेली आणि आज ही भावंड सगळी पोरकी झाली. केवळ वडील गेल्यानंतर मनुष्य पोरका होतोच, पण आईचं कृपा छत्र असतं तोपर्यंत मनुष्य स्वतःला पोरका समजत नाही. आज आई सुद्धा गेली. निवृत्तीनाथ महाराजच या भावंडाचे आईबाप झाले. लहानशी Muktai, तिने विचार केला आता मलाच यांची आई व्हायला लागेल. खंबीर झाले सगळे. थोडे दिवस शोक केला, पण आई वडिलांनी देहांत प्रायश्चित्त घेऊन सुद्धा आळंदीतल्या लोकांनी छळ करायचं थांबवलं नाही. लोक छळ करतच होते. त्या ठिकाणी मधुकरी मागायला गेलं. ज्ञानोबाराया एकदा मधुकरी मागण्याकरता गेले आणि पहिलंच घर होतं, महादेव भट्ट त्यांचं नाव आहे, असं नाव आलेलं आहे. महादेव भट्टांच्या पत्नी बाहेर आल्या, कोरांना किंवा शिदा माग वाढण्याकरता पुढे झाल्या, हातामध्ये ताट घेऊन आल्या. महादेव भट्टांनी त्या ठिकाणी लगेच आवाज दिला, कुठे चाललात? म्हटले ज्ञानदेव आलेले आहेत, त्यांना भिक्षा वाढण्याकरता. अजिबात जायचं नाही, मी सांगतोय मागे फिरा. पूर्वीची धर्ममर्यादा. त्या बाईने बोलण्याचा प्रयत्न केला, अहो या लहान लहान पोरांनी काय केलंय, यांच्या वडिलांना तर त्या ठिकाणी आता देहांत प्राय, कोण सांभाळणार आहे यांना, आपल्याशिवाय यांना कोण आहे? मला तुम्ही ब्रह्मज्ञान शिकवू नका. संन्याशाच्या पोरांना घरात घेतलेलं मला अजिबात आवडणार नाही. आणि ज्ञानेश्वर महाराजांना येऊन रागवले, तुम्ही कशाला थांबलात? म्हणले आईबाप गेले तिकडे जा ना, तोंड काळं करा ना तुमचं, आम्हाला अपशकून कशाला करता घरात येऊन सकाळी आमच्या.
ज्यांच्या उद्धाराकरता अवतार झालेला आहे, असे बोलणं बोलायला ते लागले. हे महादेव भट्ट जे आहेत हे त्या कावेरीचे वडील आहेत बरं का. काल मी कावेरी सांगितली ना, यांची मुलगी कावेरी ती कान्होराज फाटकांना दिली पाठकांना दिलेली आहे. आणि ज्ञानोबारायांच्या बाळंतपणाच्या वेळेस मदत करायला तीच आली होती. नुकतीच कावेरी आदल्या दिवशी येऊन गेली होती, का काही दिवस येऊन गेली होती. म्हणजे बाळंतपण झाल्यानंतर जेव्हा कावेरी आली तेव्हा महादेव भट्ट रागवले होते, कशाला गेलती संन्याशांच्या घरी, माझ्या घरी यायचं नाही. तेव्हा ती कावेरी ताडकन म्हटली, बाबा का यायचं नाही, का त्यांच्याकडे जायचं नाही? म्हणजे संन्याशाची मुलं आहेत, त्यांनी धर्मबाह्य व्रत वर्तन केलेलं आहे. कावेरीने वडिलांना सांगितलं, बाबा धर्म एवढा निष्ठुर आहे का हो, माणसाने माणसावर प्रेम सुद्धा करायचं नाही. रुक्मिणी माझी बालपणीची मैत्रीण आहे, मैत्रिणीकडे सुद्धा जायचं नाही. माझ्या घरात जर तू तिकडे जाणार असेल तर तुला प्रवेश नाही. म्हटली मी तुमच्या घरी येणार नाही, पण रुक्मिणीकडे जाणार. ज्या दिवशी मला तुम्ही पाठकांना दिलं त्या दिवशी मी पाठकीन झाली, तुमची नाही राहील. अशी खडसून सांगणारी रुक्मिणी होती आपली कावेरी. महादेव भट्टांनी तर दिलीच नाही त्या ठिकाणी, घेऊ दिली नाही भिक्षा. ज्ञानोबाराय पुढच्या घरी गेले. पुढचं घर होतं विसोबा चाटी यांचं. त्यांचा स्वभाव तर अतितापट. काय तुकोबारायांचा अभंग आहे, तुका म्हणे खळ संता पीडिती चांडाळ. महाराज म्हणतात काय केले जलचरी धीवर त्यांच्या घातावरी.
त्यांच्या घातावर
काय काय लोकांचा स्वाभाविक वैर असतं, म्हणजे दुर्जन जो असतो, खळा सदा शूद्र दृष्टी करी कष्टी सज्जना.
करी कष्टी सज्जना
जे खळ माणसं असतात ना त्यांना चैनच पडत नाही आणि सगळ्या ठिकाणी ते असतात.
सदा क्षुद्र दृष्टी
चांगला मनुष्य दिसला, एखाद्याचा सत्कार झाला का त्याच्या पोटात दुखायला लागलंच, काहीतरी करायचं आणि याचा अपमान करायचा, काहीतरी करायचं, याची निंदा झाली पाहिजे.
करायचं.
अशी माणसं समाजामध्ये आहेत. हे विसोबा चाटी जे होते याच प्रकारातले लोक गावात सभा घ्यायची आणि सांगायचं यांना अन्न देऊ नका, यांना धान्य देऊ नका. नेमके भग ज्ञानोबाराय गेले आणि विसोबा चाटींच्या घरासमोर ओम भवती भिक्षाम देही.
आला का? म्हटले या. काय पाहिजे? भिक्षा पाहिजे. गाईच्या गोठ्यात गेले, एक शेणाचा गोळा आणला आणि त्या झोळीत टाकला. म्हटले घ्या भिक्षा. अहो काका हे काय करताय, शेण माझ्या झोळीत तुम्ही टाकताय, अगोदरची भिक्षा आहे. म्हटले तुम्ही शेण खाण्याच्याच लायकीचे आहे, तुमच्या आईबापाने शेण खाल्लं, तुम्ही कशाला राहिला इथे? ज्ञानोबारायांनी ते अगोदरची मधुकरी, ते सगळं शेण एकत्रित झालं मधुकरीमध्ये, वाईट वाटलं. घराकडे जायला निघाले. लहान लहान मुलं खेळत होती, ती सुद्धा थट्टा करायला लागली, मस्करी करायला लागली. उद्वेग निर्माण झाला. मनुष्याचं मन आहे. आणि ज्ञानोबारायांनी असं ठरवलं, यांच्याकरता आपण अवतार धारण केलेला आहे आणि यांना जर आपली गरज नसेल, हे जर आपल्याला मधुकरी मिळू देत नसतील तर आता यांची यांचं आपण तोंडच पाहायचं नाही. ही सुद्धा ज्ञानोबारायांची लीला आहे. ज्ञानोबारायांना Muktai चे अभंग प्रगट करायचे, Muktai चं महत्त्व वाढवायचं आहे. नाही तर काही लोक म्हणतील अहो ज्ञानोबारायांना कसं काय राग आला, लीला चालू आहे. आले आणि ताटीचा दरवाजा बंद केला आणि आतमध्ये पद्मासन लावलं आणि ध्यानस्थ बसले. दुपारची वेळ झाली. ज्ञानदादा अजून कसे आले नाहीत. Muktai वाट बघू लागली, निवृत्तीनाथ महाराज वाट बघू लागले. पाहिलं तर ताटीचा दरवाजा आतून बंद आहे. वाजवला, उघडला नाही. मुक्ताबाई त्या खिडकीवर चढल्या. पाहिलं तर दिव्य तेजपुंज शरीर झालाय. ज्ञानदादा दार उघडा, मधुकरी कुठे आहे, आणली की नाही? ज्ञानोबाराय बोलत नाहीत. मुक्ताबाईंच्या लक्षात आलं, आज माझा ज्ञानादादा रुसलेला दिसतोय. ज्ञानोबारायांनी या लीलेमध्ये अनेक आपल्याला गोष्टी सांगितलेल्या आहेत. समाज जर आपल्याला त्रास देत असेल तर आपण त्या समाजास विनाकारण तोंड देत बसण्यापेक्षा आपण चिंतन करत राहावं, आपण अंतर्मुख व्हावं. लहानशा मुक्ताबाईंनी आणि ज्ञानोबारायांनी ही मुक्ताबाईची लीला, ही आदिशक्तीच्या मुखातले अभंग ऐकायचेत, सगळ्या जगाकरता आदिशक्तीच्या मुखातले अभंग प्रगट करायचेत. ज्यावेळेस घरामध्ये पुरुष मंडळींचं काही चालत नाही किंवा पुरुष मंडळी खचून जातात, त्यांचा धीर खचतो, अशा वेळेस त्या घरात अशी एखादी स्त्री शक्ती असते, ती त्यांना धीर देत असते. आई असेल, बहीण असेल, पत्नी असेल.
तिसरी शक्ती त्या ठिकाणी धावून येत असते. आज मुक्ताबाईने असा विचार केलेला आहे, आज आई बाबा नाहीत, कोण माझ्या दादाला समजवणार आहे, मीच समजवलं पाहिजे. आणि मुक्ताबाईंच्या मुखातून अभंग सुरू झाला. योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा,
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, साहे अपराध जनाचा, साहे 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 अपराध जनाचा, आ साहे अपराध जनाचा, साहे साहे आ साहे अपराध जनाचा,
योगी पावन.
योगी
आपण योगी आहात आणि योगी त्याला म्हणतात जो साहे अपराध जनाचा.
त्याचं मन अपराध जनाचा
आपण अवतारच त्याच्याकरता धारण केलेला आहे. विश्व रागे झाले वन्ही, संती सुखे व्हावे पाणी, शब्द शस्त्रे झाले क्लेश, संती मानावा.
संत उपदेश.
तो आपल्याला उपदेश आहे असं मानायचं आहे. लोक म्हटल्यानंतर शब्द शस्त्र वापरणारच आहेत.
तैसे उन्मत्ते जगे जयासी खंती न लगे आणि जयाचे नि भागे न शिनेलो.
जयाशी खंती न लगे चेने अंगे लोक.
समाज म्हटल्यानंतर तो अज्ञानी आहे, पण आपण ज्ञानी आहोत. त्यांच्यात मग आपल्यात काय फरक राहील? आणि तुम्ही रुसता कोणावर? जीभ जर दाताने चावली तर मनुष्य दगड घेऊन दात पाडतो का? हे शरीर विश्वपट ब्रह्मदोरा, हे सगळं विश्व म्हणजे आपलं स्वरूप आहे.
ब्रह्मदोरा
विश्वाला तुम्ही शरीर समजता का आत्मा समजता? आत्मा चैतन्य एकच आहे आणि ते आपलं स्वरूप आहे. आपल्याहून कोणीच भिन्न नाही जगामध्ये. तुका म्हणे एका देहाचे अवयव कोणावर रुसायचं आहे? हे आपलेच आहे. आपली जीभ आपल्या दाताने चावली असं समजायचं आहे. आणि संतांचं लक्षण मी तुम्हाला सांगू, आता सगळी आपल्याला ताटीचे अभंग सांगता येणार नाही. वरी भगवा झाला नामे, अंतरी वश केला कामे, तया म्हणू नव्हे साधू.
त्याला म्हणून साधू.
नुसता वेशाचा संन्याशी, वेशाचा भगवा असून काय उपयोग आहे? संत तोची जाना जगी, दुसरा अभंग.
दया क्षमा ज्याची
एक आपण साधू झाले, तिसरा अभंग.
एर कोण
यर का कोण वाया गेले? तुम्ही जसे साधू आहात ना तसे जगात सगळेच साधू. तुम्ही जसे मुक्त आहात ना तसे प्रत्येक प्रत्येकाचा आत्मा मुक्तच आहे. मनाने तो बांधलाय, अज्ञानामुळे तो बांधलेला आहे. सुख सागर आपण व्हावे, जग बोधे निववावे, अहो क्रोधो क्रोधे यावे कोठे, अवघे आपण निघोट असं म्हटलेलं आहे.
निघोटे.
गिरी गवारे कशासाठी? तुम्ही एकांतात जाऊन बसणार आहेत का? अहो कुठं गेलं तरी एकांत, बरीच लोक एकांतात असली तरी लोकांतात असतात आणि बरीच लोक लोकांतात असली तरी एकांतात असतात. एकांत हा केवळ बाह्यस्थितीचा एकांत सांगितला नाही. तुम्ही अनेक लोकात असू द्या, तुम्ही व्यवहार करा, सगळं करा, किंबहुना तुमच्या जीवनात संघर्ष असेल, भांडणं असेल, पण हे सगळं असताना सुद्धा हे माझ्या ठिकाणी नाही असं म्हणून तुम्ही जर आत्मस्वरूपात राहत असाल तर तुम्ही एकांतात आहात. आणि तुम्ही एकांतात गेलेले आहेत, पण अनेक प्रकारचे विचार तुमच्या डोक्यात येत आहेत.
सर्वस्व सांडूनी वना गेला.
हो,
वनी वनी
वना वनिताची चिंतू लागला. एकांत म्हणजे परमात्मा, त्या स्वरूपात राहणं हा खरा एकांत आहे. तुम्ही जगावर रुसू नका, आपल्याला जगाचं कार्य करायचं आहे. जग म्हटलं की विक्षेप आहे. शांततेचा अभ्यास शांततेत केला तर तो विक्षेपात टिकत नाही.
आणि शांततेचा अभ्यास विक्षेपात केला तर तो कायम टिकतो. आमचे गुरुवर्य नेहमी लोकमान्य टिळकांचं उदाहरण सांगत असतात. लोकमान्य टिळक रेडिओचा आवाज वाढवायचे आणि अभ्यास करायचे. आई म्हणायचे, अरे बाळ असा कसा अभ्यास करतो? ते म्हणायचे, आई मी अभ्यासाचा अभ्यास करतोय. म्हणजे एकदा का मला मोठ्या आवाजात अभ्यास करायची सवय लागली, तुम्ही घरात किती बडबड केली ना, मला अभ्यासात व्यत्यय होणार नाही, डिस्टर्ब होणार नाही. विक्षेपात शांततेचा अभ्यास करायचा आहे. तुम्ही विक्षेप, बहुतेक आपला ओढा जो असतो, मला विक्षेप नको, मला त्रास नको, मला संघर्ष नको. पण तुम्ही कुठेही जगात गेले, एकांतात गेले, तिथं सुद्धा एखादा कावळा वर येणार आणि तुमच्या डोक्यावर काहीतरी टाकणार. तिथं सुद्धा कोणीतरी येणार आहे, काहीतरी त्रास देणारच आहे. म्हणून गिरी गवारे कशासाठी, रागे पुरविली पाठी,
पाठी
शुद्ध ज्याचा भाव झाला.
दुरी नाही देव त्याला.
असे ताटीचे अभंग आहेत बरं का. शेवट फार सुंदर आहे प्रत्येक ताटीच्या अभंगाचा. ऐशी समदृष्टी करा मना, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, विश्वपट ब्रह्मदोरा, इतके टाकून शांती धरा.
ताटी उघडा ज्ञानेश्वर, ताटी उघडा ज्ञानेश्वर,
मोठ्याने आशा दंभ अवघे आवरा,
ताटी उघडा ज्ञानेश्वरा,
मिथ्या कल्पना मागे सारा,
ताटी उघडा ज्ञानेश्वरा,
चिंता क्रोध काय मागे सारा, मन मारून उन्मन करा,
ताटी उघडा ज्ञानेश्वरा,
ऐशी थोर दृष्टी करा, पुन्हा शुद्ध मार्ग धरा,
ताटी उघडा ज्ञानेश्वर, ताटी उघडा
गंगाजळ हृदय करा, आणि शेवटी तुम्ही तारोनी विश्व.
विश्व तारा.
त्या निमित्ताने ज्ञानोबारायांची तर ताटी उघडलीच, पण तुमच्या आमच्या सगळ्या जगाची ताटी ज्ञान मुक्ताबाईंनी उघडली. गोपाल कृष्ण भगवान की जय.
कृष्ण भगवान की जय.
म्हणून साधू संतांनी मुक्ताबाईंचं वर्णन केलंय. गोपाल कृष्ण भगवान की जय म्हटलं की राग बदलायचा, लक्षात ठेव जा.
<laughs>
मुक्ताबाईंचं वर्णन संतांनी केलंय.
मुल मुलतानी
म्हणा Muktabai नमो त्रिभुवन पावनी मुलतानीत.
Muktabai नमो त्रिभुवन पावनी, Muktabai नमो त्रिभुवन पाव आद्यत्रय जननी देवाची आद्यत्रय जननी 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 देवाची आद्यत्रय जननी. आ
अनेक भगवंताच्या ज्ञानोबारायांच्या लीला आहेत. मला वाटतंय दोन मिनटं आपण भजन करू आणि पुढची लीला पाहू. एक दोनच मिनटं.